मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त वालसावंगीत आमदार संतोष दानवे यांच्या उपस्थितीत रक्तदान शिबिर. भोकरदन तालुक्यातील वालसावंगी येथे महाराष्ट्रराज्याचेमुख्यमंत्रीदेवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त माळी समाज मंगल कार्यालय येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी गावातील अनेक मान्यवरांनी व राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी रक्तदान देऊन रक्तदानाचा हक्क बजावला. तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी रक्तदान हे एक श्रेष्ठ दान असून प्रत्येकाने रक्तदान करावे असे आवाहन केले. यावेळी गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी रक्तदान शिबिराप्रसंगी मार्गदर्शन करून वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अनेकांच्या तपासण्या करून रक्तदान करण्यात आले. तसेच रक्तदान केलेले कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. हे रक्तदान जिल्ह्यात ठिकठिकाणी माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष दानवे, जिल्हा शहर प्रमुख भास्कर आबा दानवे, ग्रामीण भाजपा जिल्हा अध्यक्ष नारायण कुचे यांच्या नेतृत्वाखाली रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले आहे. वालसावंगी येथे आमदार संतोष दानवे यावेळी उपस्थित होते. यावेळी भारतीय जनता पक्षाचे पिंपळगाव रेणुकाई सर्कलचे मंडळाचे विभाग प्रमुख गणेश शिंगडे, राजेंद्र देशमुख, किरणराजे कोथळकर, अजिंक्य वाघ, प्रकाश पवार, बाळासाहेब कोथळकर, यशवंत जाधव, परमेश्वर लोखंडे, लक्ष्मण मळेकर, गणेश गाडेकर, एकबाल पठाण, अनुप जयस्वाल, संदीप लोखंडे, पत्रकार विशाल अस्वार, पत्रकार मजहर पठाण, दिनेश कोथलकर, किरण फुसे, कौतिक खडके, भगवान गवळी, तुकाराम फुसे, रमेश सुरडकर, नयन वाघ, पत्रकार राजू शहा, भगवान पायघन, मिलिंद साळवे, पंकज मळेकर, राहुल मळेकर यांच्यासह पारद, वालसावंगी, धावडा, वाढोणा, सुंदरवाडी, विझोरा गावातील राजकीय क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Mustafa Pathan, Jalna.
वालसावंगी गांव में आज मुख्यमंत्री साहब के बर्थडे के निमित्त गांव में रक्तदान शिविर रखी गई. बहुत ही अच्छा यहाँ प्रतिसाद मिला. सभी लोगों ने, सभी समाज के लोगों ने, खास बात यही रही कि सभी समाज के लोगों ने इसमें रक्तदान किए और जीवन दान किए. बहुत ही अच्छे तरीके से यहाँ पर रक्तदान हुआ, किसी को कोई प्रॉब्लम नहीं और बहुत अच्छा प्रतिसाद मिला. बहुत अच्छा प्रोग्राम.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यामध्ये ठिकठिकाणी रक्तदान शिबिर आयोजले आहे.
देशोन्नतीची गाडी कोणाची?
खरोखर ही खूप चांगली बाब आहे. देवेंद्रजी भाऊने सांगितलं की माझे होल्डिंग लावल्यापेक्षा रक्तदान शिबिर ठेवावे, ज्यामुळे गोरगरिबाचे किंवा ज्यांना गरज आहे रक्ताची त्यांचे प्राण वाचेल, त्या उद्देशाने देवेंद्र भाऊचं सर्व कार्यकर्त्यांनी होकार देऊन प्रत्येक राज्यात प्रत्येक ठिकाणी मंडळामध्ये रक्तदान शिबिर सुरू केले. आम्ही जालन्याच्या वतीनं माननीय केंद्रीय रावसाहेब पाटील दानवे तसेच आमदार माननीय संतोषभाऊ दानवे, पंचायत राज अध्यक्ष, तसेच आमच्या मंडळाचे अध्यक्ष गणेश भाऊ इंगळे व सर्व गावातील कार्यकर्ते यांनी पिंपळगाव मंडळाच्या वतीनं वालसावंगी येथे रक्तदान शिबिर ठेवले होते. त्यामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळाला. मी भारतीय जनता पार्टीचा चिटणीस व रक्तदान शिबिराचा संयोजक या नात्याने आम्हाला सर्वच कार्यकर्त्यांनी चांगलं सहकार्य केले, त्याबद्दल मी सगळ्याचा धन्यवाद व माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस यांना मनापासून सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो व थांबतो.